श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात सगळेजण? मस्त मजेत ना? आणि माझी दिवसाची सुरुवात बघा आज मी खूप लवकर केलेली आहे, कारण मला आज घालायच्यात आसराच्या सवासणी. एकतर आमच्या इकडं ना ह्या महिन्यामध्ये घालतात, नाही तर आखाडाच्या महिन्यामध्ये सवासणी घालतात आणि खूप महत्त्व असते बरं का ह्याला. ज्याच्या घरी किंवा ज्याच्या हिरीवर ना आसरा बसवलेले असतात किंवा देव बसवलेले असतात ना, त्यांना ह्या सवासणी घालावंच लागतात. आणि आपल्याला आता ना आपल्या हिरीवर म्हणजे स्वतःच्या घरचं पाणी झालं, त्याच्यामुळे ह्या सवासणी घालावं लागतात. तर ह्या सवासणी ह्या महिन्यात घालतात. तर सात जणी असतात, त्यांच्यासाठी सगळं म्हणजे जेव घालायचं, नंतर त्यांना आपल्याला ब्लाऊज पीस द्यायचे, वट्या भरायच्या आणि हळदी कुंकू लावायचं. आणि हे चांगलं असते कारण आपल्या एवढी शेतातली भरभराट होते ना, पाण्यामुळं सगळं पीक हे येते. तर हे सवासणी प्रत्येक जण ज्याच्या शेतामध्ये पाणी आहे ते घालतेतच बरं का. त्याच्यामुळेच आज मी लवकर उठलेली आहे आणि आता माझी चालू आहे आमटी करायला. तर आमटी करण्यासाठी ना मी रात्रीच ना आपल्या भरपूर अशी शेतामध्ये भरपूर कोथिंबीर आलेली आहे, तर मस्त अशी कोथिंबीर खुडून आणली होती, उपटून काही आणली नव्हती कारण परत परत आपल्याला घेता येईल. तर रात्रीच मी लसूण आणि कोथिंबीर वाटून ठेवली आणि वरून टाकण्यासाठी पण काही ठेवली. तर अशी आमटीसाठी माझं चालू आहे. तर मस्त असं लसूण आणि कोथिंबीर टाकली आणि नंतर सगळे मसाले टाकले. त्याचबरोबर हा लसूण आणि कांदा पण थोडा कट करून टाकला होता, पण कांदा थोडा बारीक टाकला होता. आणि मी तर कांदा आणि खोबरं असं मिक्सर वाटं काढून टाकते, पण आज काय झालं लाईटच नव्हती, त्याच्यामुळे काही मिक्सरचं चाललं नाही. त्याच्यामुळे कांदा आणि खोबरं असं कुटूनच घेतले मोठं मोठं आणि तेच टाकलेलं आहे. आणि माझी आमटी चालू आहे. आणि आमच्या इकडं ना आता सगळं करायचं, फळ मुटका हे ते, आणि नंतर ना शेतामध्ये जायचं. शेतामधल्या सगळे जे काही आपले रानातले देव आहेत की नाही त्यांना सगळ्यांना नैवेद्य दाखवायचा. आणि इथं पण ना जास्त फळमुटक्याचा आणि त्याचबरोबर ना पुरण पुरणाचा खूप महत्त्व असते. तर पुरणपोळीचं सगळ्यांना जेवायला सांगितले असते सांगितलेलं असते. आणि त्याचबरोबर आता पुरणाचं करून नंतर सगळ्या आपल्याला ज्या काही सुवासनी घालायच्या तर त्यांना हळदी कुंकू लावून यायचं. नंतर आपल्या जेव्हा स्वयंपाक होईल किंवा जेव्हा आपण शेतातून नैवेद्य दाखवून येतात तेव्हा ना ते आपल्या घरी त्या सुवासनींना बोलवायचं आणि त्यांच्या पाया हे ते पडून नंतर त्यांना जे काही आपलं आहे ना ते द्या द्यायचं असते. तर बघा अशी आमटी झालेली आहे. आणि आमच्या इकडं बरेच जण ह्या महिन्यात करतात, कोणी आखाड्याच्या महिन्यात करतात. तर म्हणलं चला आपण करून घ्यावं. आणि तोपर्यंत मल्हार झोपलेला होता, तोपर्यंत सगळं आमटी बिमटी झाली का नाही. नंतर पोळ्या करायला काहीच वाटत नाही, कारण ह्या सगळ्या फोडण्या दिल्या का नाही, भजे पापुड्या आणि आमटी असते. आंबिलीला पण आज पण आंबिलीला ना आसराच्या देवाला पण आंबिलीला खूप महत्त्व असते. तर अशा प्रकारे बघा आता झालेली आहे आपली आमटी. तर भरपूर प्रमाणात सगळंच करून ठेवलं, कारण नंतर एकदाच करून घेते, कारण आता दिवसभराचा हा स्वयंपाक आहे. आणि अशा प्रकारे झालेली आहे आता आपली आमटी.
कारण आमच्या इथं पण जास्त असं पोळ्या कोणी खात नाही आहे. तर असं वाटलं की एकदा स्वयंपाक केला का नाही बिनगुरी होते आणि नाही नाही म्हणलं तरी बारा एक सहज वाजते असं करण्यासाठी. आणि त्याचबरोबर आमटी केली आणि नंतर आता म्हणलं चला कढी करून घ्यावं आणि सगळं असलं तर बरं वाटते बरं का. आणि इकडे त्याचबरोबर ना इकडं मोठ्या पातेल्यामध्ये भात पण टाकला आहे. आणि इकडं आईचं चालू होतं बरं का फळमुटका करायला, कारण फळमुटका केला का नाही मी पोळ्याचे जे काही निवद आहेत ते करणार होते आणि नंतर शेताकडे जाणार होते. तर अशा प्रकारे आता कढीला पण मी कढीला पण सगळं सगळं अगोदरच मिक्स करून घेतलं आणि हिरव्या मिरच्या होत्या तर त्या कुटून घेतल्या आणि हळद काही अर्धी कढीमध्ये टाकलेली आहे आणि अर्धी इकडे टाकलेली आहे. तर बघा असं <laughs> कोण कोणाकोणाकडे आहे अशा पद्धतीनं आसराच्या सवासणी घालण्याच्या ते नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्ही घातल्या का ह्या महिन्यामध्ये सांगा. तर संक्रांत जवळ यायली आहे, तर म्हणलं आता जास्त पण काही वारं नाही तर त्याच्यामुळं करून घेतलं आज. आणि चला आता शेताला निघण्याची तयारी. तर शेतामध्ये पण गेल्यानंतर अशा बघा ह्या मांजरी होत्या, तर मला लक्षात नव्हतं की घरचे लिंब आणायचे, मग लिंबाचं झाड आपल्या शेतातच आहे तर लिंब तोडून घेतले. आणि एखादं का फळ होईना असा म्हणून लिंब आपल्या इथंच इथं, तर इथं लगेच लिंब तोडून घेतले.
तर बघा आमच्या इथं देव आहेत. तर आता मी पूजेचं सामान मांडते सगळं, नंतर तुम्हाला दाखवते.
आणि हे आहेत आपले देव.
तर त्याच्या अगोदर सगळ्यात अगोदर शेंदूर लावून घेते मी.
तर मी म्हणते ना कोणती पण आपण श्रद्धेने जर कोणतं काम केलं ना ते नक्कीच आपलं पूर्ण होते बरं का. ही पण असं कुणाला बघितलं तर काही न हे वाटेल, पण आपली श्रद्धा पाहिजे आणि आप आपली जी परंपरा आहे ती तर आपण पुढे नेलीच पाहिजे बरं का. तर असं विहिरीच्या कडीला आहे, तर ही असे देव ठेवले आणि नंतर फळमुटका जे काही आपले पुरणाचे नैवेद्य आहे ते ठेवले. आणि शेताकडे मी सकाळी सकाळी आले होते, कारण सकाळीच करते तर.
इथं पण आपल्या हिरवं निवड ठेवला, देव ठेवले, नारळ विहिरीमध्ये ते टाकून.
आणि नंतर आता इथं आपल्या विहिरीवर आले, कारण एकाच ठिकाणी एका शिवारामध्ये एकाच ठिकाणी असतात आमच्या इकडं आस आसरा. तर त्याच्यामुळं ना आपल्या इकडं फक्त पानदेव ठेवलेला आहे आणि मोठ्या सासऱ्याच्या तिकडं सगळ्या म्हणजे आसरा आहेत.
काही देवाला काय लागत पाच वेळा
तर फक्त इथं आपल्या विहिरीवर फक्त पानदेव आहे. आणि नंतर विहिरीमध्ये नारळ टाकलं आणि त्याचबरोबर नैवेद्य पण एक टाकला आणि आपल्या पानदेवाला पण एक नैवेद्य ठेवला.
जायचं म्हसोबाकडे. इथं होता आमचा म्हसोबा आणि आता झाले सगळ्या देवाचे दर्शन इथे झाले आणि आता आम्ही निघालो.
त्याचबरोबर जे काही आपल्या शेतातले दुसरे देव आहेत का नाही त्यांचं पण दर्शन घेतलं आणि सगळ्यांनाच लगेच नारळ हे ते ठेवलं. आणि बघा इतकं वारं सुटलेलं होतं ना, भरपूर वारं सुटलेलं होतं. आता सगळे देव झालते आणि आता घराकडे निघायचे म्हणून मी तयारी चालू होती. आणि <clears throat> चलताना भरपूर अशी ना हरभऱ्याला आंब आलेली आहे तर लागत होती. आणि घरी आल्या आल्या मग नंतर लगेच पोळ्या करून घेतल्या आणि लगेच मग सुवासिनींना बोलायला पण बोलवायला पण पाठवलं. आणि नंतर त्यांना गरम गरम स्वयंपाक सगळा करून ठेवलेला होता, फक्त पोळ्या राहिल्या होत्या तर तेवढ्या पोळ्या पण करून घेतल्या. आणि नंतर सगळ्यांना जेव घातलं. जे काय <laughs> आपले म्हणजे आमच्या सासूबाई आहेत त्या सगळं सांगतात त्यांच्यानुसार मग मग सगळं ऐकून सगळं आजचा सगळं सवासणी जेव घातल्या. आज तर काही शेताकडे नव्हतो गेलो, किंवा शेतातलं काहीच काम केलं नाही आहे. तर बघा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आणि माझा स्वयंपाक मला पोळ्या वगैरे येतात का ते पण सांगा नक्की. आणि सगळ्यांनी आवडीने व्हिडिओ पाहतात, खूप छान कमेंट करतात, त्यासाठी खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. असा सपोर्ट असाच आशीर्वाद राहू द्या.
बऱ्याच ताईदादांच्या कमेंटचे उत्तर जास्त देणं होत नाहीत मला, त्यासाठी खरंच मी क्षमा मागते. आणि इथून पुढं ना जास्तीत जास्त तुमच्या कमेंटचे उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करते मी. सगळ्याच्या कमेंट वाचिते, पण कोण्या दादाच्या कमेंटचं उत्तर देते, कोणत्या नाही देत. तर बघा असं चुलीवरचं आज लाईट नव्हती त्याच्यामुळंच ना असं बाहेर घेतलं, सगळ्या भाज्या हे ते फोडणीत घेत दिली आणि नंतर ना सगळं पोळ्या तेवढ्या बाहेर करून घेतल्या. तर बघा अशा पोळ्या व्हायल्यात आपल्या एकदम मस्त अशा लुसलुशीत. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि तुमच्या इकडं असतात का अशा आसराच्या सवासणी ते पण सांगा. तर भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद.